मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. सगळीकडे गुरुवारच्या उपवासाची लगबग चालू आहे. या मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करताना कोणत्या चुका करू नये तेही आज आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करून उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबत श्री विष्णूची देखील पूजा आराधना केल्यास आपल्या आयुष्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता आपण पूजा करताना किंवा विसर्जन करताना या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. वाईट मनाने पूजा करू नका. पूजा करताना मन शांत ठेवा. वादविवाद टाळा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. उद्यापन करताना कलश हलवल्यावर कळशातील पाणी तुळशी वृंदावनामध्ये घाला, इकडे तिकडे फेकू नका. गजरा, फुलं, केसामध्ये माळा, दुर्वा किंवा पूजेचं काही साहित्य असेल ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. सुपारी, नारळ हे देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करावं. सुपारी, नारळ आहारात वापरायचा नाहीये, कारण आपण नारळ हा देवी लक्ष्मी म्हणून त्याची पूजा केलेली असते, म्हणून त्याला फोडून कधीच खायचं नाही, तो पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरायचं आहे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची बाकी पूर्णतः काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. श्री महालक्ष्मी नमः.